प्ले.
जय हिंद, जय शिवराय. लहानपणापासनं जेव्हापासनं छत्रपती शिवाजी महाराज कळायला लागले तेव्हापासनं एक स्वप्न होतं की एकदा महाराजांना बघायचं आहे. मग महाराज कुठं भेटणार? महाराज फक्त तीनच व्यक्तीला कळाले असं मला वाटतं. एक म्हणजे मासाहेब जिजाऊ, जे आता नाही आहेत. दुसरा म्हणजे औरंग्या, ज्याला आपण इथंच गाडलं, तो सुद्धा इथं नाही आहे. आणि तिसरं व्यक्ती म्हणजे ही सह्याद्री. मला असं वाटतं की ह्या सह्याद्रीला माहीत आहे की छत्रपती शिवाजी महाराज कुठे आहेत, काय आहेत, कोण आहेत, कसे आहेत, त्यांनी काय जो पराक्रम केलेला आहे तो या सह्याद्रींना बघितलेला आहे. आणि जसं की स्वप्नील कोलते पाटील म्हणतात की त्या दगडात एक वादळ राहतं, तसं मला भरोसा आहे की छत्रपती शिवाजी महाराज रायगडी एवढा मोठा पराक्रम गाजवून शांत विराजमान झालेले आहेत. पण एकदा मला रायगडला जायचं आहे, महाराजांची भेट घ्यायची. पण रायगडला असंच जायचं का? शिवाजी महाराजांना एवढ्या सहजासहजी रायगड मिळाला का? तर नाही. तर रायगडला जायचं कसं? तर जसं पांडुरंगाला म्हणजे विठ्ठल हे तुकाला प्रश्न पडला, तुकाराम महाराजांना प्रश्न पडला आणि पांडुरंगाच्या शोधात त्यांनी वारी केली. गौतम बुद्धांना सत्याचा प्रश्न पडला आणि त्यांनी घराबाहेर पडून सत्य शोधलं. तसं मला सुद्धा प्रश्न पडलाय की रायगडाचा छत्रपती ती समाधी माझ्यासाठी काही देईल का, मला काही आज्ञा देईल का? म्हणून रायगडाला इतक्या सहजासहजी जायचं नाही. जसं शिवाजी महाराजांनी पहिले स्वराज्य उभारलं, रायरेश्वरावर स्वराज्याची शपथ घेतली, तोरणा काबीज केला, राजगड घेतला, जावळीत हस्तक्षेप घेतला, पुरंदराची लढाई केली, अशा कित्येक मग अफजल खानाचा वध असेल, त्याच्यानंतर पन्हाळ्याचा पराक्रम असेल, शाहिस्तेखानाला धूळ चारली असेल, अशा कित्येक पराक्रमातनं महाराज आलेले आहेत. सो मला सुद्धा महाराजांप्रमाणे तो प्रवास आजच्या काळी करायचा आहे आणि तो प्रवास केल्यानंतर मला रायगडाला जायचं आहे. 5 वर्षांपासनं रायगडाला जायची वाट बघतोय आणि आज तो क्षण आलेला आहे की मी रायगडाला जाणार आहे, पण पूर्ण वारी करून. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही माझ्यासोबत माझ्या या जर्नीमध्ये जॉईन व्हा. ही जर्नी काय, तर ही जर्नी रायरेश्वर ते जगदीश्वर आहे. रायरेश्वराला जिथं महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली आणि जगदीश्वर तिथं महाराजांचा राज्याभिषेक झाला, महाराज छत्रपती झाले. हा मी प्रवास करत आहे आणि मला माहीत आहे, मला विश्वास आहे की रायगडाचा तो पांडुरंग मी तिथं गेल्यानंतर मला भेटेल. आणि ही सह्याद्री, असं म्हणतात की सह्याद्रीचा दगड दगड बोलतो, ही सह्याद्री मला या प्रवासात सांगेल की नेमकं शिवाजी महाराज काय, आणि मी ते तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करतोय. जय हिंद, जय शिवराय.